काय काय बाबा बाबा एवढा फ्रायडे स्पेशल मच्छी कशी वाटली नक्कीच कमेंट करा.
कोलबी.
हे बघा, असं शेंगा आणि मस्त मच्छी खायचं वाम. सो कमेंट करा वाम मच्छीचा रस्सा तुम्हाला कसा वाटला. गरमागरम जेवायला. हे बघा, आता मी साड्या घ्यायला आलेल्या आणि साड्या घेतल्या आहे. बघा, आपल्या गणेश जयंतीच्या ह्या साड्या आहेत यावर्षी आणि ही एक आहे साडी. तसं चार साड्या आहेत. अजून ही वाली एक साडी तयार करून राहिली माझी, तर मी नंतर लगेच संपल्यात म्हणून. तर बघा, आणि हा बघा कसा आलाय. पदर येतच लावलाय
यो काय पदर नरम बघ.
वरती नरम आहे, आतमध्ये.
ना आतमध्ये तशी आहे ना.
माझे मारेन तुला फटके.
काय?
हो,
मारेन तुला. ए माझे आहे. तुझा वरती.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय, आज आहे मस्त फ्रायडे स्पेशल, म्हणजे तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेजचा स्पेशल वार, तो पण माझा आवडता वार. माझा आवडता वार नाही, नॉनव्हेज खायचा वार.
माझा आवडतो.
ना, तुमचा पण ना. तर बघा, मी आता मच्छी काय आणले, ओली मच्छी लवकर जाऊ मस्त आणलेली आहे. त्याच्या अगोदर मी सर्व तयारी करते, तुम्हाला त्याच्या अगोदर मच्छी पण दाखवते. आता काय काय आणले बघूया आपण, चला. बापरे बापरे, कोळंबी, माझी पिल्लूची कोळंबी.
कोलबी त्याच्यात पण आहे ना?
अजून आहे.
हो.
ही बघा, एक कोळंबी निघाली बाहेर.
कोलबीची सुरुवात झाली.
इसमें क्या है बबुआ? हे एकच आहे टोकी.
सगळे एकच मिक्स आहे. मिक्स मच्छी, मिक्स कोलबी.
काय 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 बाबा बाबा एवढा.
तू एकाच दिवशी नाही खायला आणला, संडे पर्यंत.
संडे पर्यंत आणले, सगळं ठेवायचं. त्याच्यात काय काय तुम्हाला दाखवते मी.
कोलबी.
इकडे आहे वाव, ही वावच आहे ना?
काय काय ओळखतं बघ हिला.
हा, ही वाव आहे.
वाव आहे.
हा पोपट आहे, पोपट.
पोपट ओळखते रे, हुशार आहेस तू.
मग.
शिकलीस वाटते.
हे पोपट आहे ना?
हा मग.
हा पोपट.
हा पोपट.
पोपट, तो पोपट, हा पोपट नाही.
वाव.
वाव.
पोपट.
पोपट.
आणि वाव वाव.
पाकट आहे तो.
नाही, वाव आहे ही. वाव. पाकट हा बघा. हे हे मला माहिती तू कसं बोललास.
असंच केलं तुला.
हे बघा पाकट. हा पाकट आणले म्हणून पाकट. याला काय असंच आणले ताना? हा.
तोडला बी नाही.
हे काय पोपट?
पाकट आहे, पाकट.
नाही, पाकट नाही हा.
पाकट आहे बाबा.
पाकट नाही बाबा, हा पाकट आहे.
पाकट आहे तो.
पाकट आहे, पाकट आहे आणि मस्त माझी पोपट.
पाकट आहे का पोपट आहे तो? पोपट असेल तो.
आणि तेच तर बोलते ना, पोपट हा बघ.
पोपट असेल, पोपट.
पोपट आहे बघा, ओलाच माहिती नाही हा पोपट.
तो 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 पोपट आहे तो.
हा पण पोपटच आहे.
पोपट आहे.
हा पोपट, हा पाखट.
पाकट.
हा.
पाकट.
ही वाव.
वाव.
ही पाखट.
पाकट.
आणि ही ऑल टाइम माझी फेवरेट
सुरमई अखियों से.
बघा, आली का नाही परत माझ्याच जवळ? ती माझ्याच जवळ येणार आहे.
हा.
तर आज एवढी मच्छी आणली, लगेच एवढ्या मच्छीवर जाऊ नका. दोन माणसं दोन मच्छी एवढी करून ठेवतो फ्रीज मध्ये. म्हणजेच कधी कधी ओला टाइम नसते, मग तेव्हा पटकन अंशूला मला कोलबीचा रस्सा किंवा सुरमई फ्राय करता येते. तर आल्यातलं मी थोडीफार मच्छी करेन बहुतेक. कुठली करायची माहिती नाही मला, बघूया.
ओके.
तर चला आता मस्त एवढी मच्छी साफ करायला लागेल. साफ केलेली आहे पण कोलबी साफ करून घ्यायची आपला अशी. तर मी आता मस्त कोलबी साफ करून घेते, डोकं तोडून घेते असे आणि तुम्हाला डायरेक्ट आता सर्व स्वच्छ धुवून घेते आणि मग नंतरलाच भेटते मंडळी.
Bye.
Bye bye. आणि आमची फ्रायडे स्पेशल थाली, फ्रायडे स्पेशल मच्छी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. बघा, मच्छी तर माझ्यातून धुवून झाली नाही, पण मी ना पहिला ना मच्छीला रसामध्ये काय काय टाकायचं ती तयारी करते. हे बघा, मी शेंगा आज टाकणार आहे मस्त वावीमध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे आज मी रेसिपी वावीची रश्याची. ओतर जातील ऑफिसला, पण मी दाखवेन तुम्हाला, कारण की मला वावीची व्हिडिओ, वावी तुम्ही काय बोलता त्याला?
वाव वाव.
वाम वाम.
वाम.
वाम मच्छी नाही बोलतात त्याला, आपल्या इथे वाव बोलतात.
वाव बोला, वाम बोला.
वाम मच्छी बोलतात त्याला.
काहीतरी बोला, पण बोला.
पण बोला. पण या शेंगा ना तुम्ही एकदा ट्राय करा, माझी फेवरेट आहे, कारण की माझी मम्मी टाकते, मला आवडतात खूप जास्त. आता ओला दाखवणार आहे मी बनवून ना. ओल नाही खाल्ल्या ना कधी?
हा.
खाल्ल्यात?
काय नाही, कोलबीन खालते एकदा ना.
एकदा मी दिलेलं, पण हंशूला नाही आवडत ना, म्हणून मी कोलबीत नाही टाकत. तर कोलबी पण भारी लागतात त्या शेंगा.
आमची जमला आम्ही टाकत नाही.
आपण कुठल्या मच्छीत पण टाकू शकतो ही शेंग, एवढी भारी लागते ही शेंग. ही वाली शेंगा आहेत ना, खूप भारी लागतात या शेंगा. तुम्ही पण टाकून बघा, एकदा ट्राय करा. तर मी आता वावमध्ये खूप जास्त टाकेन, मी तर खाईन आज मस्त. बघा असे गोले असतात, भारी लागतात हे मच्छीमध्ये एक नंबर. तर चला आता मी सगळी तयारी वगैरे करून घेते आणि ओ चालले ओच्या कामाला ना. आणि मस्त तयारी करते आणि तुम्हाला डायरेक्ट नंतरलाच भेटते आता.
Bye
बाय मंडळी. आणि माझं पिलू गेले पेपरला, एक्झाम आहे त्याची, आज पण पेपर आहे ना, तर तो तुम्हाला आल्यानंतर दाखवेन मी, जास्त नाही तो व्हिडिओमध्ये येत, तर बघूया. तर भेटू आपण डायरेक्ट सर्व रेडी झाल्यानंतरच. ओके, बाय.
बाय.
तर चला मंडळी, आता तर गेले ऑफिसला. आता मी इथे ना बनवायला घेते म्हणजे रस्सा फक्त सुरमई आणि पाखट आणि पोपट बहुतेक करून ठेवेन मी. फ्रायला बघू संध्याकाळी काय बोलतात ते. कोलबी आणि फक्त वाम मच्छीचा रस्सा करते. तर तुम्हाला दाखवतो, जर व्हिडिओ शेअर करते रेसिपीची. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला मंडळी, आता बघू शकता वाम मच्छी, म्हणजे आम्ही वाव बोलतो हिला, तुम्ही काय बोलता कमेंट करा. तर वाम मच्छी धुवून घेतली मी स्वच्छ आणि आपल्या शेंगासुद्धा धुवून घेतलेल्या आहेत, घेवड्याच्या शेंगा आणि शेकटाच्या शेंगा. आणि ते मस्त पेस्ट पण करून घेतलेली आहे. ही बघा पेस्ट पण केली, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट पण करून घेतलेली आहे. हिरवा वाटण बोलता तुम्ही याला. तर चला आता ही तयारी तर झाली आणि एक इथे टोमॅटो पण कापून घेतलेला आहे मी. सो आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिला आपण तेल टाकून घेऊया मस्त. चला आता मी तेल टाकून तर घेतलेलं आहे. आता आपण इथे हिरवा वाटण टाकूया. हिरवा म्हणजे वाटण म्हणजे पेस्ट टाकूया आपण, जे की मी पेस्ट बनवलेलं आहे बघा. याचं पेस्ट पण टाकून घेते, 2 चम्मच टाकते. ओके, कोणाकोणाला जास्त आवडते तर तुमच्यावर आहे, मला जेवढी आवडते तेवढी टाकते मी. हे बघ छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे पेस्ट. आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला टोमॅटो पण ॲड करायचं आहे, जसं तुम्हाला माहितीच आहे, बोलते मी हमेशा. हे बघा आता मी एका हाताने व्हिडिओ करते आणि आपले आगरी मसाले काढून घेतले. हे बघा मी व्हिडिओ कशी काढते बघा. चला आता आपण टोमॅटो पण ॲड करूया याच्यात. आता आपण इथे दोन अरे पण काढ, हे बघा 2 मस्त टोमॅटो पण टाकते याच्यामध्ये. आणि हे पण चांगले सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. हे पण शिजवून घेते मी आता आणि भेटते. हे पण चांगले परतून घ्या, परतून घ्यायचं आपल्याला मस्त सॉफ्ट होईपर्यंत. सो मी परतून घेते आणि भेटते. तर चला मंडळी, आता मस्त आपला टोमॅटो पण, मी जास्त टोमॅटो नाही शिजवत कारण की मला थोडासा असावाला असा आवडतो टोमॅटो. सो आता आपण मस्त याच्यामध्ये आपले आगरी मसाले ॲड करूया. सर्वात पहिला आपण टाकूया याच्यामध्ये हळद, त्यानंतर टाकूया आपण आपला आगरी लाल तिखट मसाला जो की आपला घरगुती आहे. मी याच्यामध्ये 2 चम्मच टाकते. आणि कलर येण्याकरता मस्त आपला कलर काश्मीरी रेड कलर येण्याकरता टाकते. आणि मस्त चवीपुरता 1 चम्मच मीठसुद्धा टाकते बघा. सो आपले मसाले टाकून झालेला आहे. आता छान फास्ट गॅस करून, बघा फास्ट गॅस करून थोडा मस्त छान मसाले शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला असे मस्त.
आणि लगेच याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे आपल्याला, ही आपली वाम मच्छी आहे. हे बघा, आता आपल्या याच्यामध्ये आपण जे वाम मच्छी आणलेली आहे हे बघा, ही टाकून द्यायचं आहे मस्त मस्त परतून घ्यायचं आहे याच्यात. आणि जे आपल्या वाम मच्छीला जास्त असा मिक्स चम्मचनी सारखं सारखं ढवलायचं नाही, नाही तर ती खळते लगेच मच्छी. आता आपल्याला काय टाकायचं आहे बघा, ज्या आपल्या शेंगा होत्या मस्त, हे बघा, हे पण टाकायचं आहेत. आणि गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आता. हे बघा, मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत मस्त शेंगा. एकदा तुम्ही ही वाली रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. हे बघा, मला खूप जास्त आवडतात हे शेंगा. आता आपल्याला याच्यामध्ये लगेच पाणी पण ॲड करायचं आहे. त्याच्या अगोदर आणि थोडंसं हलक्या हाताने मिक्स करायचा, कारण की मच्छीचा आहे ना, नाहीतर मग तो सर्व मच्छी तुटून जाते. हे बघा, वाम मच्छी, आम्ही वाव मच्छी बोलतो. सर्वांच्या गावोगावी, प्रत्येक गावोगावी अलग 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 नावं असतात मच्छीना. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला मस्त पाणी ॲड करायचं. आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं आहे, सो मी ते पाणी पण ॲड करून घेते. हे बघा, इकडे बघा, एक ग्लास टाकला होता आपण, अजून एक ग्लास टाकूया, जेणेकरून आपल्याला रस्सा थोडा जास्त होईल. तर मी एक काम करते, 1.5 ग्लासच टाकते पाणी. हे बघा, अर्धा ग्लास टाकला पाणी. तर पाणी तुमच्यावरती आहे, तुम्हाला कसं लागते ग्रेव्ही, घट्ट लागते, पातळ लागते, ह्याच्यावरती आहे डिपेंड. सो आता आपला मस्त इकडे बघा कसा वाटतोय तुम्हाला रस्सा, तुम्हाला नक्कीच दाखवेल मी झाल्यानंतरला. आता आपण ना मस्त ह्याला उकळी येईपर्यंत वाट बघूया, छानशी उकळी येईपर्यंत वाट बघूया. आणि आता त्याच्यानंतर आहे ना मच्छीला जास्त ढवळायचं नाही, नाहीतर तिचा खिमा होईल. काय होईल हे बघा, वाम मच्छी. सो चला आता आपण मस्त, आता काहीच टाकायची गरज नाही. याच्यामध्ये तुम्ही चिंच टाकू शकता, कोकम चिंच जे तुम्हाला आवडत असेल ते टाकू शकता. मी थोडं पहिला मी थोडंफार चिंच टाकेन, मी थोडी बघूया. तर चला आता मसाले वगैरे सर्व झालेला आहे. आता आपण मस्त एक उकळी येईपर्यंत वाट बघूया. बाय मंडळी. आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे याच्यामध्ये फक्त. आणि ही वाली मच्छी मी स्वच्छ धुवून वगैरे घेतली. आता ही मस्त पॅक करते आणि ठेवते मी सुरमई संध्याकाळसाठी. आणि हे ठेवून देते. आणि हंशूला थोडी कोलंबी काढून घेतली, एक बटाटा काढला. तर ह्याचा रस्सा करते हंशूला, कारण की हंशू ही मच्छी खात नाही. सो मी हंशूला ही बनवून घेते, त्याची तयारी केली बघा. आणि आपल्या अद्रक लसूणची पेस्ट तर तुम्हाला माहितीच आहे, हे बघा. सो चला आता पटापट आणि डायरेक्ट बनवूनच घेते सर्व. त्याच्या अगोदर तुम्हाला याच्यात आता कोथिंबीर ॲड करताना दाखवते. हे बघा, आता टाकायच्यात वाम मच्छीमध्ये मस्त कोथिंबीर. आणि आता आपल्या इकडे रस्सा मस्त छानसा रेडी आहे. तर मी चिंच नाही टाकली, कारण की टोमॅटो टाकलेला आहे ऑलरेडी याच्यामध्ये. तुमच्यावर आहे, जर तुम्हाला आवडत असेल सो तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये मच्छीमध्ये. हा बघा, रस्सा पण मस्त घट्ट होते, एकदम जाड. सो गाईज, तुम्हाला कसा वाटला वाम मच्छीचा रस्सा आहे? बघा, मस्त शेंगा टाकल्यात मी छानशा. आणि आता गॅस पण बंद करून घेते. हे बघा वाम मच्छी. चला, आता आपण गॅस बंद करूया. इकडे आता आपला रस्सा झालेला आहे मस्त आणि गॅस बंद केलेले आहे मी. इकडे आता अंशसाठी कोलबी पण ठेवलेली आहे. सो तुम्हाला वाम मच्छीचा रस्सा म्हणजेच आपल्या माझ्या पद्धतीतला कसा आहे, तुम्हाला कसा वाटला वाम मच्छीचा रस्सा आहे? बघा, मस्त शेंगा टाकल्यात, एक नंबर शेंगा. आणि ग्रेव्ही बघा कशी मस्त होते ग्रेव्ही. हे बघू शकता, ग्रेव्ही किती छान झालेली आहे. हे बघा. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि जास्त नाही याला घाट, म्हणजे जास्त मिक्स नाही करायचा, कारण की वाम मच्छी लगेच अशी आपली कळते. हे बघा, मस्त वामची तुकडी बघा कशी. हे बघा. सो नक्कीच कमेंट करा मंडळी, कशी वाटते तुम्हाला वाम मच्छी. हे बघा, असं शेंगा आणि मस्त मच्छी खायचं वाम. रस्सा तुम्हाला कसा वाटला? हे बघा, आता आपला इकडे कोलबीचा रस्सा पण होतोय मस्त. तर चला, आता अंशीचा हा रस्सा झाला आणि आता आपण मच्छी फ्राय करून घ्यायची आहे ही वाली. ही आता आपला मस्त कोलबीचा रस्सा पण झालेला आहे हा बघा. सो मी आता कोथिंबीर ॲड करते. अंशू पण आले असं वाटतं, होता कॉल आलेला. 1 2 3. आता बेल वाजेल बघा. 12 वाजले. अंशू आले, अंशू. लॉलीपॉप वाले लॉलीपॉप. छोटा बाबू म्हणते बघा. ये छोटा बाबू, ये इकडे छोटा बाबू. हे बघा, छोटा बाबू आले. कसा लॉलीपॉप खात आले बघा कसा. कसा गेला पेपर? पेपर कसा गेला तुला?
मस्त.
मस्त आला तसा गेला. आला
तसं गेला. अजून काय काला सफेद होता, काला करून दिला.
काला करून दिला. जा आता कपडे चेंज कर मस्त आणि मस्त कोळबी बनव, कोळबी तुला. ओके.
झाली बोलू.
मग तिथं काय बाबा, हात धुजा पहिला.
किटकॅट कोण खाते? किटकॅट मंच काय खाता?
पहिला हात पाय तुझा. खिशात काय तुझे? हा, हे बघा, हे बघा, लॉलीपॉप घेऊन आले बघा कसा. हा, दे मला एक दे, चल.
माझा ते.
मम्मीला नाही दे, एक काढ. मला दे. हा दे, काढून दे. कसं लागतं बघ खायला. चॉकलेट आणलं बघ कसं कॅडबरीचा. काढ. जेवढा
दात दुखला बरं रडल मम्मी.
दे बघू. कसं लागतं बघू दे. डेअरी मिल्कचं आहे. बघू डेअरी मिल्कचं कसं आहे. हा, कॅडबरी आहे, कॅडबरी डेअरी मिल्क. जल्दी करो, कल सुबह पनवेल जाने का है रे बाबा. हाँ, लॉलीपॉप.
इकले राहतो.
इकडे नाही, इकडे. हा.
चला, आता मस्त आपलं जेवण पण होईल, आम्ही जेवू मस्त. मला जेवायला ते कोळबी. ओके, रात पाय धुवून घे लवकर फटाफट. चल भात. आणि अभ्यास करायला कुठे घेतली बघा टेबल त्यांनी येड्याने बघा. कुरकुरे खायला मी. चला मंडळी, आता आपण नंतरच भेटेन डायरेक्ट आल्यानंतर आता. आता मस्त आपलं जेवण झालं आहे, गरमागरम भात पण झाला आहे. तुम्हाला दाखवते. टान टाडान. हे बघा, वाफ मस्त आली. आता मी वाढून घेते जेवण. हे बघा, आणि तुम्ही पण या जेवायला मंडळी, मस्त गरमागरम जेवायला या लवकर लवकर. मंडळी, गरमागरम जेवायला. हे बघा, आता आम्ही ना जेवण वगैरे घेऊ आणि आता संध्याकाळी ब्लॉग फक्त जर बाहेर कुठे गेलो तर शूट करू थोडाफार आणि घरात जेवणाचं तर जेवण तर राहील त्याच्यातला. सो आता मस्त आपण भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. बाय मंडळी, आता संध्याकाळ झाली आहे. तुम्हाला मगाशीच बोलले मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळलाच भेटेन. सो आता मस्त आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो, दिवाबत्ती वगैरे झाली. आणि अंशू बघा, माझा पिल्लू बिचारा येऊन, म्हणजे मगाशी तो किती वाजता, 5 वाजता ट्युशनला गेला. मगाशी मी व्हिडिओ नाही घेतली, तुम्हाला बोलले नाही संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करेन परत. तर 5 वाजता ट्युशनला गेलेला आणि आता आलेला तो साडे किती वाजता आलेला, 7:30, 7:30ला आलेला आता.
7:30ला.
आणि आत्ताच जेवला भाताने, जेवला भाताने रस म्हणजे जेवला थोडासा, एवढंसं जेवला थोडासा आणि लगेच ट्युशनला परत गेला बघा. आता आता तुम्हाला इकडे अंशू दिसते नाही ना, अंशू गेला ट्युशनला, परत गेला ट्युशनला. तर असं ट्युशन असतात सर कधी पण घेतात ना हो, जर अभ्यास जास्त असला तर घेतातच सर त्याचे. तर चला आता मी चालले आहे जे आपल्या साड्या आणायला, म्हणजेच आमच्या दरवर्षीप्रमाणे साड्या आलेल्या आहेत गणेश जयंतीच्या. तर मी ती साड्या घ्यायला चाललेल्या आहे पहिला, कारण की मी आईला दरवर्षी साडी घेते गणेश जयंतीची. सो आईची पण साडी घ्यायची आहे मला तिथे. तर चला आता आपण जाऊया पहिला साडी म्हणजेच अर्चिताईच्या घरी आणि तिथे साड्या घेऊन जाऊया आपल्या आईच्या इथे. आपण पोचलो ताईच्या इथे आणि बघा हिला आठवण आहे का तुम्हाला? बघा.
नावच विसरलो.
हा सांगते अर्चिताला निरोप पोचवते. आज कोणतरी आले खाली ना, तुला काम दिले ना सांगायला, कोणतरी आले पाहुणा आले.
पाहुणे आले,
चल चक्री. दिवाळीची जात, दिवाळीची जात झाली बघा याची. चला बघा, चलो बघा आले आले खाली पण दाखवलं तुम्हाला एक.
चिकू.
त्याचं नाव काय? जो खाली आहे तो? हा रॉबिन, रॉबिन. इथं इथं ए. जांभई दिली, जांभई दिली, जांभई.
हे हे हिरो.
आता मी साड्या घ्यायला आलेले आणि साड्या घेतल्या आहे बघा. आपल्या गणेश जयंतीच्या या साड्या आहेत यावर्षी. आणि ही एक आहे साडी. तसं चार साड्या आहेत. अजून ही वाली एक साडी ताईजवळ राहिली माझी, तर मी नंतर लगेच संपल्यात म्हणून. तर बघा, आणि हा बघा कसा आलाय.
मला माहिती वाटलं उद्या मला फोटोशूट नाही झालं.
काय काय हा हा झोपाली झोप बघ, मजा येते बघायला.
ते फोटो रिजेक्ट झालं काढलेलं ते. उद्या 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 संध्याकाळी जाणार.
चल बाय कर, बाय ये वरती ये, ये लवकर.
उद्या मॅच आहे दुपारी तर टाइम 28 तारखेपर्यंत टाइम आहे.
मग सकाळी सांग.
तर उद्या सकाळी नाही बाबा, उठलो तर पाहिजे.
हे बघा साड्या घेतल्या आणि इकडे ताई, आमची ताई आणि चिकू बघा. चल चिकू, बाय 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 कर, बाय कर.
बाय कर बाय.
ए चिकू जांभळ जाते, त्याला डीट लागेल माझीच. चिकूला डीट लागेल. चिकू हिरो दिसते, हिरो. चल.
त्या पार्लर मध्ये आलता तू.
हो, पार्लर मध्ये गेले बघा, चकाचक होऊन आले बघा कसा हिरो. ए चिकू चल, मी चालली, चल. हा बघा, चला टाटा, बाय बाय.
आता कसा? बाय बाय.
गणेश जयंतीला भेटू.
बाय.
तू येशील का?
बाबा त्या दिवशी नेलता तिथं मंदिराशी.
हा मस्त दिसते बघा चिकू, भारी आहे.
रात्रीचं सगळं जेवण आटपला मस्ती.
ताईचे दोन आहेत, अजून एक खाली बघितलंच तुम्ही, दाखवते परत जाताना बघा.
या काय कालू पण आहे बघ.
कुठे गेला कालू? हा कालू दाखवला नाही बिचारा.
काल मी आठवण केली कालच.
थांबा. कालू, हा कालूला दाखवला नाही आपण आज. हा बघा कसा बसले बघा किचन बघा. याची जागा असते कधी पण कालूची. कालू, ए कालू, इथं इथं इथे बघ, हे बघ, हे बघा ताईची किचन कसं बसते बघा. इथंच असते ही जागा त्याची आहे कालूची बघा फिक्स.
मग मच्छी आहे तरी खात नाही.
हा बघ, हा हा जेवण झाले बघा मच्छी, तरी पण बसले गपचूप कसा मस्त.
तरी खात नाही बा.
ए चिकू, हे चिकू नाही, कालू कालू कालू.
कालू कालू.
चला चल नाही चला चला. हे बघा ताईच्या किचन मध्ये आले डायरेक्ट. तो उतरला खाली.
उचलला.
हा.
हा रताळी, गाजर खात,
हा हो, याला रताला दिले. चल टाटा, मी चालली बाबा, बाय.
रताळी, गाजर.
इथं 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 इथं.
चिकन कलेजी.
चला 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 चला.
एक भाजी
दे बाय कर, बाय बाय बाय. बरं वाटतं त्याला असं केला का?
नाही नाही, तो माझ्याकडं नाही का? मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात फिरायला.
ताई सवय लागली त्याला, नाही ताईला लागला.
मी आहे.
चला बाय करा, बाय बाय.
बाय बाय
हे बघा आम्ही चाललो आता आईच्या इथे भेटतो आईचे. चल चिकू बाय.
बाय.
<laughs> चला आता मी आली गावाला, आईच्या गावाला.
मुंडी.
काय करते बघा आपण.
कसं काय चाललंय आता?
आई पिशवी आणले.
गपचूप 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 कसं चाललं?
देवा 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 देवा, शिवाजी करता
मुंडी मुंडीने तर पाया.
काय ग आई, काय ग खायला लागेल तो साड्यांना.
मटन गेले मटन.
आई मटण मटण.
आ, तीर्थ आहे.
मटन गेले मटन.
हा ना?
आई वास येते आम्हाला.
मग मटनच केले संध्याकाळी.
हा आई हो सांगेन काय बनवलं बघा.
मटन केले.
हे बघा
वाक्या वाक्या
<laughs> वाटतं गेलं आई करते मटन.
वाक्या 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 बोंबील.
आई गेले वागते बोंबील नाही.
वाक्या हो बोंबील हो बा.
हा, वाटते बोंबील गेलो का आईने?
औषध केलंय.
बघू.
काय चटणी चटणी आई, आई चटणी चटणी, हे चटणी, हा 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 हा, चटणी.
यावं गेली औषधी, औषधी गेली होत्या औषध त्याच्या ते दिली संदीप मामाच्या पप्पाला देते औषधी. पप्पा न्यावं येते नाही तर तो चटणी देत औषध.
वाना उकला आपला, वाना उकला.
तुमच्या वाना उकला का?
आम्हाला ते आहे बघा चटणी, बोंबलाची चटणी गेले. द्या साडी द्या आई, साडी देऊ नको, द्या द्या आई साडी नाही द्या ना
तुम्हाला बिजे सांगू, तुम्हाला तुम्हाला बिजे का बरं करेन जे त्यांना बिजे होय.
आई साडी. ही पाटा बिटा काढले हो मस्त.
भाकर आणला मग दोन घास खाय.
या लवकर बाहेर साडी आणले. आता आम्ही आलो आईच्या इथे, आता मी दाखवते आईला साडी बघा.
साडी आणल्या नाही?
ही बघा, ही
भाकर आणजा, खाली जाऊ भाकर आणजा.
तुला साडी आणली?
ही आईला,
काय म्हणून दे भाकर
ही मला. अजून एक साडी बाकी आहे आईची अशी. आता बघा खाल्लं कुंजा आले कुंजा, त्याला वास कसा येईल बघा माझा.
दोघे.
या लवकर
हॅलो
लवकर या लवकर लवकर.
हॅलो.
आई साडी ले लो, साडी ले लो.
बस बस बस
काय बस? कौन है तू?
बस.
कौन है? किधर से आए हो? कोई किधर से आए हो रे तुम? हा अय गावट्या कुठं गेलतास?
साई
हा हा, ही साई मया साई आणली ती मया.
दुदुई दुदु
हा काय आला अरे पाल्या खाऊ आणले वाटते. हो काय आणले ते मला काय स्ट्रॉबेरी खाते, चॉकलेट. ही बघा स्ट्रॉबेरी आणले बघा, खा तूच.
या आले बघा साडी बघा.
आणि आली साडी बघायला. ही बघू आपली कशी आहे. थांब, हे ब्लाऊज आहे,
थांब, लाईट लावले.
हे ब्लाऊज आहे. हे बघा हे ब्लाऊज आहे मस्त.
हा हा.
आता आपण.
पदर
पदर खाली आहे का? हे बघा पदर, हे पदर आहे.
फोटो मस्त, फोटो मस्त निघत.
उठून दिसतंय.
त्यावर मोबाईल निघते का बघ फोटो त्यांचा
ही बघा आपली साडी
दिसतंय दिसतंय मस्त
मोबाईलवर.
कशी वाटते.
दिसतंय बा आईला.
मस्त मस्त.
पदर येणंच लावलाय का
यो काय पदर ना बघ.
वरती नरम आहे आतमध्ये
ना आतमध्ये तसे येणार, यो काय पदर येणार ना बघू फोटो निघते का त्यांचा.
कशी आहे मस्त ना बघा कलर. ही आपली गणेश जयंतीची साडी आहे. हा आले आले हाय केलास का तू? गदिया
साई
ही साडी माझी
साडी बघ.
साडी बघा साई होता. कोणाची आहे ती?
कोणाची आहे रे?
माझी साई.
तुझे.
कोणाची आहे ती?
मम्मी साई दे नाही.
हा
इन साई.
कोणाची ती? ती कोणाची?
मम्मी साई.
कोणाची आहेत?
मम्मी साडी, मम्मी साडी आहे ती.
ठेव, आईला आणल्यात त्या.
माझी.
तुझी आहे का ती आईची आहे?
मग आणि जा
मम्मी होते आईची. ठेव ते खोलू, खोलू दे आपण, खोलू दे.
आईची.
दे पोराला दे ना.
चेक चेक करायला लागते. बघा साडी द्यायला बघा, बघा साडी द्यायला.
ए कलर देच कलर लागला त्याला.
अरे त्यांची साडी ते आपली.
चेक करू दे, चेक करू दे, चेक करू.
मम्मी हानी जा.
चेक करायला लागतं आणि थोडं पण द्यायला लागतं परत.
तिकड तिकड सकाळी तिकड.
ती दे.
ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे आणि हा प्रिंटेड आहे बघा पूर्ण साडी.
लागेल कशी साडी आहे?
थांब, मग सांगते कशी लागले. ए, तू गेला आई त्यांचं त्यांचे वाटते अंकलचे. हा, ही खाली आहे ना.
बाबाला अंकाची तरी झाला बघ ह्यो.
ही खाली असेल.
बाबाला, बाबाला.
जा.
बाबाला, बाबा.
बाबाला बघा, बाबा.
बाबाला मग.
ए.
माझे मारेन तुला फटके.
काय?
हो,
मारेन तुला. ए, माझी आहे. तुझा वरती.
उम्या जाते का घरी भाकरी तुम्ही?
चला बघा ट्युशनवरून. ए अंशू, बाबाशी बोलतोय बघा कसा.
भेटेल नाही तर.
चला.
कोण आहे?
गळ्याला बघतो बाबा अंशूचा बघा.
गरम आहे.
फॅन लाव. आले बघा, अंशूला घेऊन आले. काय खाता हो? बोंबील चटणी.
बोंबला चटणी.
हे बघा, आईने दिले खायला बोंबला चटणी भाकर दिले बघा, टेस्ट करायला.
या.
आई सांगते घरी नाही आला नाही, एवढीशीच आहे. हे बघा, घरी नाही आला सांगते ना, घरी नाही आला नाही माझा.
घरने केलेलं आवडतं.
लपवले आणि लपवले.
नाही दिले आईने.
नाही येड्या, त्याला पैसा दिला.
कमी केले आईने, कमी. आई येणार नंतर करणार नाही, मला दिले खायला. बघा टेस्ट. बाबू खाते तू? हे बघा बोंबील चटणी. थांब.
उषा बंद होईल. मारवाडी.
चला आता मी खाते जराशी, बघते टेस्ट.
पोर सुट्टीवाले ते आता.
भाकरी खाल्ली मस्त ना बोंबलाची. आता अंशी तुमचं झालं घरी. माझी बॉटल पण घेऊन चालले बघा. आता बाय कर इथे, बाय कर सगळ्यांना पहिला. इथं बाय कर.
ए, इथं चल.
हा.
इथं परत चल.
आता बाय कसा गेला तू?
मी जा ना ते जा, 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 जा.
नाही, चल मी चाललो मग. चला.
चला, आम्ही चाललो.
चला.
जा. Bye. Bye.
Bye.
Bye.
आई भाकरी नाही भाकरी.
ते ते. या बघ.
ए, बाय करा, बाय.
या बघ.
आमची अभ्यास करते बाबा.
हा.
अभ्यास होतो आम्हाला आता बोर्डाची परीक्षा आहे.
बाबा बाबा.
Bye bye bye.
ये तिकडे चाललंय उलटा बाय.